बँगलोर मिरज राणी चन्नम्मा एक्सप्रेस या रेल्वेचा विस्तार सांगली स्थानकापर्यंत करण्यात आला आहे. आज राणी चन्नम्मा एक्सप्रेस सांगली रेल्वे स्थानकातून दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सुरू करण्यात आली. खासदार संजय काका पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गाडीला झेंडा दाखवून सदरच्या गाडीचे लोकार्पण करण्यात आले. कोल्हापूर मुंबई वंदे महाभारत एक्सप्रेस सुरू करावी यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करत आहोत. रेल्वे विभागाकडून त्यासाठी सकारात्मक चर्चा देखील झाली आहे. येत्या 2 महिन्यात वंदे भारत एक्सप्रेस कोल्हापूर मुंबई आणि मुंबई कोल्हापूर अशी धावेल. त्याचा सांगलीसह जिल्ह्यातील लोकांना मोठा फायदा होईल असा विश्वास खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी सुकुमार पाटील, नागरिक जागृती मंचाचे सतीश साखळकर, डॉक्टर दिलीप पटवर्धन, शरद शहा यांच्यावर मान्यवर उपस्थित होते. मिरज बँगलोर राणी चन्नम्मा एक्सप्रेस ही मिरजेपर्यंतच धावत होती. त्याचा विस्तार सांगलीपर्यंत करण्यात यावा अशी मागणी नागरिकांमधून तसेच सामाजिक कार्यकर्त्यांमधून करण्यात येत होती. त्यासाठी रेल्वे विभागाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू होता. अखेर या मागणीला यश आल्यानंतर आज सदरची गाडी सांगलीतून सुरू करण्यात आली आहे.
ज्या अपेक्षेंनी लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे ते निश्चितपणाने केलं पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी करत असताना लोकांची मागणी आणि याच्यावर काही काम करणारी माणसं यांचाही पाठपुरावा मोठा आहे. त्यामध्ये अनेक संघटना आहेत, त्यामध्ये आमचे सुकुमार असतात, सतीश आहेत, डॉक्टर पटवर्धन आहेत. खूप लोकांच्या अडचणी ती सातत्यानं मांडत असतात. त्यामुळं या लोकांचाही रेटा किंवा या लोकांचाही एक दबाव या कामासाठी सातत्यानं असतो. या गोष्टीला यश आलं. सुदैवानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून रेल्वेच्या बाबतीमध्ये काल आपण सगळ्यांनी ऐकलं, काल जवळजवळ 85,000 कोटी रुपयांच्या कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा झाला. यामध्ये आपली आणखी एक मागणी राहिलेली आहे की सांगलीला संपर्क क्रांतीचा स्टॉप, एक स्टॉप इथं आपल्याला घ्यायचा आहे आणि ही राणी चन्नम्मा एक्सप्रेस याच्यामध्ये काही वेळ वाचतोय तर ती पुढं साताऱ्यापर्यंत देता आली तर आपल्या जिल्ह्यातल्याही लोकांना आणि सातारा जिल्ह्यातल्याही लोकांना त्याचा फायदा होऊ शकेल. कारण 2 तास वेळ वाचतोय तर तो वेळ आपण इकडे कारणी लावू शकतो का, म्हणजे पॅसेंजरच्या दृष्टीने उपयोगात होईल, पॅसेंजरच्याही दृष्टीनं त्या रेलच्या दृष्टीनेही त्याचा उपयोग होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी राहिलेली आहे, आम्हाला त्यांनी प्रॉमिस केलं की एप्रिलपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये जी वंदे भारत आहे आपल्याला मुंबईसाठी ती निश्चितपणानं कोल्हापूर टू मुंबई अशा संदर्भामध्ये आम्ही भेटलो. त्याच्यामध्ये जे मंत्री आहेत आमचे अश्विनी वैष्णव साहेब, त्यांनी आम्हाला प्रॉमिस केले की एप्रिलपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा प्रयत्न यशस्वी करतो आणि तुम्हाला त्या 2 गाड्या देतो. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही भेटलो, नंतर मुन्ना महाडिक होते, पुन्हा आम्ही काही मंडळी भेटलो, संजय मंडलिक होते, अशी सगळी मंडळी भेटलो आम्ही. आणि या संबंधामध्ये आपल्याला वंदे भारतच्या बाबतीमध्ये सुद्धा एक आपल्याला चांगली फॅसिलिटीज या 2-3 महिन्यामध्ये पूर्णत्वाला येईल हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.